नमस्कार, स्वादशास्त्र रेसिपीज या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण रेसिपी नाही पाहणार आहोत, तेल पाहणार आहोत, जे की आपल्या केसासाठी खूप उपयोगी आहे आणि वनौषधी आहे. त्यामध्ये तुम्ही अजून पण तुमच्याकडे जे आहे अवेलेबल ते टाकू शकता. त्यासाठी आपण प्रथम घेतले पाचशे ग्रॅम खोबरेल तेल. मी पॅराशूटचं घेतलं, तुम्ही दुसरं पण सुट्टं कुठलं घेऊ शकता. हे बघा, पॅराशूट तेल एकदम शुद्ध आहे, त्याप्रमाणे घेतले पाचशे ग्रॅम. त्यानंतर आपण फुलं घेतली आहेत जास्वंदीची, त्याने तेलाला खूप असा कलर येतो केसांना आणि पोषण पोषक तत्व पण मिळतात. हे बघा, अशी लाल लाल फुलं टाकायची. तुमच्याकडं जी देवाची वापरलेली फुलं असतात की जी कोमेजलेली ती पण त्यामध्ये तुम्ही टाकू शकता. मी हे टाकलं आहे, कढीपत्ता टाकला आहे. तुम्ही ताजा कढीपत्ता टाकला तरी चालतो. माझ्याकडे मी सुकवलेला होता, त्यासाठी तेलासाठीच मी ठेव ठेवला होता, तो त्यामध्ये टाकत आहे. त्याने पण आपल्या केशां केसांना पोषक तत्व मिळतात आणि केस चांगले घनदाट होतात. असाच मी कढीलिंबाचा पाला जो मी वाळवून ठेवला होता तो पण त्यामध्ये टाकत आहे. काड्या पण टाकते त्यामध्ये, आपल्या केसांना चांगलं पोषण मिळतं त्याने पण केस वाढीला पण उत्तम आहे. ह्याचं रिझल्ट पण चांगले आहे. तुमच्या केसात कोंडा असेल तर तो पण यामुळे जाऊ शकतो आणि केस चांगल्या प्रमाणात वाढतात. आणि एक चमचा आपण मेथी दाणे टाकत आहोत. सगळं सर्व साहित्य आपण गॅसवर उकळायला ठेवलं आहे. बघा, मंद गॅसवर उकळायचं आहे. पूर्ण त्याचा अर्क त्या तेलामध्ये उतरला पाहिजे. अशाप्रमाणे आपण बघा सगळं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये ते सगळं शिजून निघेल. मोठा गॅस ठेवायचा नाही आहे, मध्यम गॅस ठेवायचा आहे, म्हणजे तेल उकळून व्यवस्थित त्याचा अर्क सगळ्याचा त्यामध्ये उतरेल. तुम्ही यामध्ये ब्राह्मी, आवळा, आवळा पावडर किंवा अख्खा आवळा त्याचे तुकडे करून पण टाकू शकता. ते पण छान तयार होतं तेल. माझ्याकडं आत्ता अवेलेबल नव्हतं, मी नंतर त्यामध्ये आवळा पावडर टाकणार आहे. अशा प्रकारे बघा तेलाचा कलर बदलला आहे पूर्ण. आपण जी जास्वंदीची फुलं टाकली होती, कढीपत्ता टाकला होता, कढीलिंबाची पानं, त्याचा अर्क पूर्णपणे उतरला आहे. बघा, गा बारीक गॅसवर असं सगळं शिजवून घ्यायचं आहे. मोठा गॅस ठेवायचा नाही आहे, नाहीतर सगळं साहित्य काय होईल, जळून जाईल. मंद गॅसवर त्याला ठेवायचं आहे, पंधरा मिनटं उकळायचं आहे. बघा अशा प्रकारे तेल तयार होतं. हे तेल आपण केस धुण्या अगोदर लावलं तरी चालतं किंवा काहींना असंच केस धुतल्यानंतर लावायची सवय आहे. मला तर केस धुतल्यावरच लावायची सवय आहे. मी अशा प्रकारे तयार क करून ठेवते. धन्यवाद.